आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
शिवसेना जिल्हा अध्यक्ष मनोज भाऊ मोरे व शिवसेनेचे पदाधिकारी बनले भिंत. महानगरपालिकेचे दत्तमंदिर परिसरातील भाजीपाला व्यापाऱ्यांना हटविण्याच्या मोहिमेला भाजी विक्रेत्यांकडून मिळाले शिवसेनेमुळे संरक्षण. आज महापालिकेकडून सकाळी 11 वाजेपासून दत्तमंदिर परिसरातील भाजीपाला विक्रेत्यांना हटवण्यासाठी पोलीस प्रशासन व SRPचा फौजफाटा येऊन पालिकेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. भाजीपाला विक्रेत्यांच्या बाजूने शिवसेना भिंतीसारखे उभे राहिलेत व 11 वाजेपासून शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष मनोज भाऊ मोरे, हिलाल अण्णा माळी, संजय भाऊ वाल्हे, अजय पाटील, सनी मोरे व इतर पदाधिकारी शिवसैनिक यांनी रस्त्यावरच तब्बल 3 तास ठिय्या मांडला. काही काळ तणावाची ही परिस्थिती निर्माण झाली होती. महापालिकेकडून जोपर्यंत दत्तमंदिर परिसरातील भाजीपाला विक्रेत्यांना सुरक्षित व हक्काची जागा भेटत नाही तोपर्यंत महापालिकेने भाजीपाला विक्रेत्यांना स्थलांतरित करू नये असा एकच नारा शिवसेनेकडून तसेच भाजीपाला विक्रेत्यांकडून देण्यात आला. भाजीपाला विक्रेत्यांचे पोट हे हातावर असते म्हणून 2-3 दिवस ही त्यांचा व्यवसाय बंद राहिला म्हणजे त्यांच्यावर उपासमारीची वेळ येते. म्हणून महापालिकेने 2 दिवसाच्या आत निर्णय घेऊन नवरंग पाण्याची टाकीजवळ व्यवस्थितरित्या भाजीपाला विक्रेत्या बंधू आणि भगिनींना हक्काची जागा करून द्यावी असे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष मनोज भाऊ मोरे यांच्याकडून महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगण्यात आले. तब्बल 3 तास दत्तमंदिर परिसरात भाजीपाला विक्रेत्यांसाठी संपूर्ण धुळे शहरातील शिवसेना रस्त्यावर उतरली होती.
या रस्त्यावर जे काही फेरीवाले आहेत, जे काही भाजी विक्रेते आहेत, त्यांची व्यवस्था यांनी केली पाहिजे. धुळे महापालिकेला केव्हाही कोणाचे बेकायदेशीर आदेश आले की त्यांना असं वाटतं रस्ता स्वच्छ झाला पाहिजे, साफ झाला पाहिजे. आमची त्यांच्या भूमिकेशी आम्ही सहमत आहोत. रस्त्यावर अतिक्रमण होऊ नये. अतिक्रमण हा शहराला लागलेला डाग असतो. अतिक्रमणचं आम्ही समर्थन करत नाही, परंतु कुठलाही ठोस उपाययोजना नसताना, फेरीवाला धोरण निश्चित नसताना या धुळे शहराच्या रस्त्यांवर जे काही फेरीवाले, जे काही भाजीपालावाले विक्री करून, भाजीपाला विक्री करून, व्यवसाय करून त्यांचा उदरनिर्वाह करतायत, या लोकांची परिस्थिती अशी आहे, जर यांनी आता सकाळून व्यवसाय केला नाही, भाजीपाला विकला नाही तर सायंकाळी यांची चूल पेटणार नाही. मग आता यांचा इथे व्यवस्थित उपाययोजना केल्या पाहिजे, त्यांना कायमस्वरूपी जागेचं अलॉटमेंट झालं पाहिजे. कोणीतरी येईल आणि सांगेल तुम्ही इथं बसा, तिथं बसा, ही भूमिका आम्हाला मान्य नाही. या शहराचा कोणी मालक नाही, या शहराचा मालक ही धुळेकर जनताच आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं.
त्याच्यामुळे जर कोणाला काही सांगायचं असेल, कोणाचं काही म्हणणं असेल, या फेरीवाल्या विक्रेत्यांची कायमस्वरूपी व्यवस्था कोणी करणार असेल, आता मागे धुळे शहराच्या आमदारांनी इथे येऊन काहीतरी सांगितलं की तुम्हाला नवरंग पाण्याच्या टाकीवर जावंच लागेल. आम्हाला त्याच्यापेक्षा सोन्याची जागा दुसरी नाही, परंतु आत्ताची परिस्थिती तिथं व्यवसाय होत नाही. तिथं 10-12 फुटाची भिंत आहे, त्याच्यामुळे मधले बाजार हा रस्त्यावरच्या ग्राहकांना दिसत नाही. तिथं कुठल्या प्रकारच्या सोयी नाही, लाईट नाही, सांडपाण्याचे डबके तिथं साचलेले आहे, मच्छर दिवसभर भाजीपाला विक्रेत्यांना तोडतात, त्याच्यामुळे तिथे कुठलंही गिऱ्हाईक येत नाही. 4 महिने हा आमच्या भाजीपाला विक्रेत्यांनी तिथं प्रयोग केलेला आहे. त्या प्रयोगाप्रमाणे 4 महिन्यामध्ये यांची रोजीरोटी तर चालली नाही, परंतु यांच्यावर दुनियाभरचं कर्ज झालेलं आहे, ते कर्जबाजारी झालेले आहेत. या भाजीपाला विक्रेत्यांची अवस्था अशी आहे, यांना भाजीपाल्याचा माल भरण्यासाठी खाजगी सावकारांकडून रोजंदारीने पैसे घ्यावे लागतात. ते पैसे घेतल्यानंतर तो माल भरतात 10-20 हजाराचा आणि तो जर 2-4 दिवसात विकला गेला तर ते खाजगी सावकाराचे पैसे परत करतात आणि त्याच्यानंतर मिळालेल्या नफ्यातून त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाह करतात. परंतु ही बेबंदशाही करणाऱ्या महानगरपालिकेच्या या आडमुठ्या धोरणामुळे आज या व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. हा भाजीपाला नाशवंत असतो, 2 दिवसात 3 दिवसात विकला गेला नाही तर तो सडतो आणि फेकावा लागतो. त्याच्यामुळे या महापालिकेच्या आयुक्तांना आमची हात जोडून विनंती आहे, त्यांना जर या भाजीपालावाल्यांचं, रस्त्यावरच्या फेरीवाल्यांचं पुनर्वसन करायचं असेल तर आम्ही त्यांच्या सोबत आहोत. परंतु हौशे खातर जर अतिक्रमण मोहीम राबवणार असतील आणि आमच्या गोरगरीब बांधवांना रस्त्यावर पोट असलेल्या, हातावर पोट असलेल्या त्या रस्त्यावरच्या व्यावसायिकांना जर पोलिसांच्या दडपशाहीने, पोलिसांच्या दंडुकशाहीने इथून हाकलण्याचा प्रयत्न करत असतील तर खबरदार, तुमची गाठ शिवसेनेची लक्षात घ्या. या सर्वांच्या सोबत शिवसैनिक आज इथून उठणार नाही.
ग्रामपंचायतची ग्रामसभा ठरली वादळी. 10 दिवसात समस्या न सुटल्यास रस्ता रोको, ग्रामस्थांचा इशारा. धुळे तालुक्यातील नेर येथे समस्याग्रस्त ग्रामस्थ ग्रामपंचायतची झालेली ग्रामसभा ठरली वादळी. 10 दिवसात समस्या न सुटल्यास ग्रामस्थ करणार रास्ता रोको आंदोलन. स्वातंत्र्य दिनानिमित्त ग्रामस्थांनी ग्रामपंचायतकडे ग्रामसभा घेण्याचं आवाहन केलं होतं. त्या अनुषंगाने सकाळी 10 वाजता ग्रामपंचायत कार्यालयाबाहेर ग्रामसभा घेण्यात आली. याप्रसंगी शेकडो ग्रामस्थ सहभागी झाले होते. ग्रामस्थांनी समस्यांचा पाढाच वाचला. गावात समस्या एवढ्या आहेत की सरपंच व ग्रामसेवक निरुत्तर झालेत. याप्रसंगी नेर गावाचे माजी सरपंच शंकरराव खलाणे यांनी गावात पाईपलाईनला 50 ठिकाणी लिकेज असून अशुद्ध पाणी पुरवठा होत आहे. तसेच पाण्याच्या टाक्या 4.5 वर्षात धुतल्या गेल्या नाहीत. तसेच मुख्य रस्ता खराब असल्याने ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष झाल्याचे सांगितले. तर निवृत्त ग्रामपंचायत अधिकारी भास्कर सोनवणे यांनी गावात अतिक्रमण, बस स्टँड व इतर समस्यांचा पाढाच वाचला.
तसेच सूरज खलाणे, बापू माळी, मेजर भिला सूर्यवंशी, योगेश गवळी, नामदेव माळी, शरददादा सोनवणे, डॉक्टर मोहन बोढरे, दिनेश जिरे, दीपक खलाणे, मुन्नेबाई मोरे यांनी गावातील घरपट्टीसह जन्म मृत्यू दाखला, घर उतारा यासह अनेक समस्या सुटत नसल्याने नाराजी व्यक्त केली. 10 दिवसात समस्या न सुटल्यास नेरगावात मुख्य रस्त्यांवर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे. तसेच गोशाळेसाठी सरकारी गट नंबर 31 मधील जागा देण्याचा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. यावेळी सरपंच गायत्री जयस्वाल, ग्रामपंचायत अधिकारी सुवर्णा विस्पुते, गणेश जयस्वाल, गोटू अमृतसागर, सुनील भागवत, डॉक्टर सतीश बोढरे, विजय कुंभार, मधुकर माळी, वसंत देशमुख, वसंत सोनवणे यांच्यासह पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच ग्रामसभेमध्ये मागील सभेचे प्रोसिडिंग वाचन झाले नाही, तर ग्रामसभेमध्ये प्रोसिडिंगच नव्हते व ग्रामस्थांच्या सह्यासुद्धा घेण्यात आल्या नाहीत. तसेच ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला. या समस्याग्रस्त नेर ग्रामपंचायतीची मंत्रालय स्तरावर तक्रार करणार असल्याचे माजी सरपंच व गटनेते श्री शंकरराव खलाणे यांनी सांगितले.
मध्ये झालेला भ्रष्टाचार आणि तुम्ही दिलेली एनओसी, काम पूर्ण झाल्याचं फिटनेस सर्टिफिकेट कोणी दिलं? तुम्ही. हा सरकारचा पैसा वेस्टेज का करायचा? मान्य आहे का नाही माझं बोलणं? तुम्ही अगर तो प्रकल्प प्रोजेक्ट तुमच्या स्वाधीन केला त्या कॉन्ट्रॅक्टरने, तेव्हा तुम्ही ओके दिलं, तेव्हा त्याची बिलं निघालेली आहेत. त्या चौकशी मागे बी झाल्या. मला जास्त काही बोलायचं नाही त्या विषयावर, तुमच्याशी मी पर्सनली बोललो होतो. तर त्या गोष्टीचा तुम्ही निर्णय घ्या आणि सरकारी पैसा वेदन करण्यापेक्षा जे काही आहे त्याचं प्रोसिजर, कारण हा एवढा चालू करा तो म्हणजे, आणि त्याचं टेंडरशिप काढा. जर तो ग्रामपंचायतीतर्फे द्यायचा आहे तो, तर त्याची तुम्हाला पैसे खर्च ते त्याचं वाढणारच एस्टिमेट, ते सर्वांनाच माहिती आहे.
ते 50 लिकेज गावामध्ये आहेत. त्याच्यामुळे पूर्ण पाणी, दूषित पाणी या पाईपलाईन मध्ये जात आहे. याच्यावर लवकर सोल्युशन काढलं गेलं पाहिजे. हो, 40 ते 50 लिकेजेस आहे मॅडम. तुम्हाला आम्ही 8-10 दिवसात मुदत देतो, नाही तर आम्ही रिसर्च तक्रार करू शिवसाहेबांकडे. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आणि पाण्याच्या टाक्यांमध्ये कबूतर, आता ना मुंबईमध्ये डॉक्टर साहेब, कबुतरांमुळे हृदय आपले याचे फुफ्फुसाचे आजार वाढलेले आहेत आणि त्याच्यामुळे लोक मरतायत. कबूतर खाणे बंद करतात. कबूतर आपल्या पाण्याच्या टाकीत जातात आणि ते कबूतर इतकं डेंजर आहे, त्याच्यामध्ये इतके मोठे आजार होत आहेत, म्हणजे फुफ्फुसाचा कॅन्सर होतोय आणि पूर्ण पाण्यामधून कबुतरांचे हाडकं निघतायत, पिसं निघतायत. अशा परिस्थितीमध्ये अर्जंटमध्ये त्या टाक्या धुतल्या गेल्या पाहिजे.
VN Patil विधी महाविद्यालयात राष्ट्रीय कार्यशाळा संपन्न. छत्रपती संभाजीनगर येथे नवलभाऊ प्रतिष्ठान संचलित VN Patil विधी महाविद्यालय, मराठवाडा विद्यापीठ आणि आधार फाउंडेशन मुक्ती धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने Challenges in Imparting Gender Justice in the Existing Social Norms या विषयावर एक दिवसीय राष्ट्रीय कार्यशाळा यशस्वीपणे पार पडली. कार्यशाळेचे उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती पुखराज आर बोरा व महाराष्ट्र विधी विद्यापीठाचे सहप्राध्यापक डॉक्टर अशोक वडजे यांच्या हस्ते झाले. समारोप समारंभास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या विधी विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर आनंद देशमुख हे प्रमुख अतिथी होते.
याप्रसंगी संस्थेच्या प्रशासक प्रियदर्शिनी पाटील, संस्थेचे सल्लागार मिलिंद पाटील, प्राचार्य डॉक्टर नीतल नांदेडकर, संयोजक डॉक्टर प्रमोद पाटील व आधार फाउंडेशनचे अध्यक्ष उमाकांत पाटील, मानव अधिकार संस्थेच्या चंद्रपूर जिल्हाध्यक्षा स्मिता चावडा आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सिद्धी खंदारी यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर साहेबा शेख यांनी केले. विविध शहरांमधील संशोधकांनी शोधनिबंध सादर केले असून विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. श्रावण महिन्यानिमित्त कपिलेश्वर मंदिर मुडावद निंब येथे रुद्राभिषेक सोहळ्याचे आयोजन. मुडावद निंब तापी पांझरा संगम परिसरातील प्रसिद्ध श्री क्षेत्र कपिलेश्वर मंदिरात श्रावण महिन्यातील पारंपरिक रुद्राभिषेक सोहळ्याचे आयोजन दिनांक 19/8/2025 सोमवार रोजी करण्यात आले होते. पावन श्रावण मासात शिवभक्तांना आध्यात्मिक समाधान, शांती व आनंद मिळावा या उद्देशाने मंदिर ट्रस्टतर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही रुद्राभिषेकाचं आयोजन करण्यात आलं आहे. या धार्मिक सोहळ्यास महामंडलेश्वर स्वामी हंसानंद तीर्थ महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड भूतदया, विश्वकल्याण आणि वैयक्तिक जीवनातील सुख समाधानासाठी सामूहिक प्रार्थना करण्यात आली. दिनांक 6 ऑगस्ट 2025 ते 19 ऑगस्ट 2025 या 15 दिवसांच्या कालावधीत रोज सकाळी 8 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत रुद्राभिषेक पार पडला. सकाळी 8 वाजता श्री क्षेत्र कपिलेश्वर मंदिर मुडावद निंब येथे उपस्थित राहून सुमारे 250 भक्तांनी या अनुष्ठानाचा लाभ घेतला. 19 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 ते 11 यावेळेत स्वामी हंसानंद तीर्थ महाराज यांचे मंगल प्रवचन कार्यक्रम पार पडला. त्यानंतर दुपारी 12 ते 2 वाजेपर्यंत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. मंदिरात येणाऱ्या सर्व भाविकांसाठी जेवणावळी व पूजा साहित्याची सोय मंदिर ट्रस्टतर्फे केली गेली. या धार्मिक सोहळ्याला परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून पुण्य लाभ घेतला, अशी माहिती श्री क्षेत्र कपिलेश्वर मंदिर ट्रस्ट मुडावद निंब तापी पांझरा संगमतर्फे देण्यात आली. प्रतिनिधी हरीश माळी, बेटावद.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.